प्रेक्षक हो, दादासाहेब खंडेराव कोंडके उर्फ दादा कोंडके यांचा जन्मच दुसऱ्यांना दिलखुलास हसवण्यासाठी झाला होता असं म्हटल्यास चुकीचं होणार नाही. दादांचा जीवनपट पाहिला तर त्यांच्या जीवनात अनेक चढ उतार आले, पण त्यांनी जराही खचून न जाता स्वतःच्या वाट्याला किती दुःख आलं तरी दुसऱ्यांना हसवण्याचं व्रत अखेरपर्यंत सोडलं नाही. ग्रामीण माणूस हा त्यांचा हक्काचा प्रेक्षक वर्ग. कोणतीही अभिनय कलेची पार्श्वभूमी नसताना सामान्य घरात जन्मलेला एक द्वार मुलगा लोकनाट्य आणि मराठी चित्रपटसृष्टीत धुमाकूळ घालेल असं कोणाला स्वप्नात तरी वाटलं होतं का? पण ते दादांनी करून दाखवलं. दादांचा जन्म कृष्ण जन्माष्टमीचा, त्यामुळं असेल कदाचित, पण खोडकरपणा हा दादांचा अंगभूत गुण होता. त्यांचं पाळण्यातलं नाव कृष्णा असंच होतं. तरुणपणी दादांनी श्रीकृष्ण बँड पथकात काम केलं आणि कृष्ण भक्त भालजी पेंढारकर यांनीच त्यांना पहिल्यांदा सोंगाड्या चित्रपटाद्वारे चित्रपट निर्माता आणि प्रमुख कलावंत म्हणून मोठ्या पडद्यावर नावारूपास आणलं. दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य कसं फुलेल याचाच विचार अहोरात्र दादांनी केला. दादा म्हटलं की द्वयअर्थी संवाद हे समीकरण रसिक प्रेक्षकांच्या मनात पक्क बसलंय, पण ते संवाद सुचणं ही सामान्य गोष्ट नव्हती आणि नाही. दादांचा तुम्ही कोणताही चित्रपट पहा, त्यामध्ये तुम्हाला द्विअर्थी संवादाची पुनरावृत्ती आढळणार नाही. म्हणजेच एकाच चित्रपटातील संवाद दादांच्या इतर कोणत्याही चित्रपटात आढळणार नाहीत. प्रत्येक चित्रपटात नवीन द्वयअर्थी संवाद हे दादांच्या आगामी चित्रपटाचं आकर्षण असायचं. नेहमी लोकांच्यात असणारे दादा हे जीवनाच्या वाटचालीत मात्र एकटेच होते. बहुधा त्यामुळेच त्यांनी एका मुलाखतीत पुढच्या जन्मी देवानं मला पैसा प्रसिद्धी दिली नाही तरी चालेल, पण एकटेपणा देऊ नये अशी इच्छा व्यक्त केली होती. दादांचं जेव्हा निधन झालं त्यावेळी विविध वृत्तपत्रांनी ज्या विशेष पुरवण्या प्रसिद्ध केल्या त्यापैकी दैनिक सामनानं प्रसिद्ध केलेल्या खास पुरवणीत दादांच्या अंत्ययात्रेचे छायाचित्र आणि बाजूला दादांचे हसरे छायाचित्र ठळक छापलं होतं आणि त्याला शीर्षकच होतं, फुले तयावर उधळू नका हो, जन्मभर तो फुलतची होता. खरंच दादांमुळं कोणी दुखावला गेल्याचं उदाहरण नसेल. प्रत्येक माणसाच्या काही इच्छा असतात, त्या पूर्ण होतातच असं नाही. त्याप्रमाणे दादांच्या देखील काही इच्छा होत्या, पण त्यातील एक इच्छा पूर्ण झाल्याचं दादांनी सांगितलं होतं. ती इच्छा म्हणजे लोकांना हसवण्याची. मग दादांच्या इतर कोणत्या इच्छा अतृप्त राहिल्या बरं? त्याचाच मागोवा आपण आजच्या भागात घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh.
माणसानं स्वप्न मोठी पाहावीत असं म्हणतात, त्याप्रमाणेच आपल्यापैकी कित्येक जण असंख्य स्वप्न पाहतात, पण त्यातील काही सगळीच पूर्ण होत नाहीत. विनोदवीर दादांची देखील काही स्वप्न होती, ती त्यांनी असा मी दादा कोंडके या ग्रंथात सांगितलेत. दादा बोलत गेले आणि लेखक वसंत भालेकर लिहित गेले, त्यातूनच हा ग्रंथ जन्माला आला. यामध्ये दादांनी कोणतीही भीडभाड न ठेवता मोकळेपणानं त्यांच्या इच्छा व्यक्त केल्यात. माझ्या इच्छा माझ्यासारख्याच छोट्या होत्या. मला वाटायचं गिरणीच्या दारावरचा वॉचमन व्हावं असं दादांनी सांगितलंय. आता तुम्ही म्हणाल की गिरणी आणि दादांचा काय संबंध, तर दादांचे वडील खंडेराव हे मुंबईतील बॉम्बे डाईंग मिलमध्ये मुकादम म्हणून कामास होते. त्यांच्या हाताखाली बरीच माणसं काम करायची. मिलच्या आवारात असलेल्या सात नंबरच्या चाळीत ते कुटुंबासह राहायचे. त्यामुळं गिरणी अर्थात मिलशी दादांचा संबंध हा लहानपणापासूनच होता. त्यावेळी दादा नऊ वर्षांचे असावेत. वडिलांना दुपारचं जेवण घेऊन जाण्याचं काम दादांकडे असायचं. घरून डबा घेऊन गिरणीत पोहोचवायचा हा दादांचा ठरलेला दिनक्रम. त्यावेळी गिरणीच्या दारावर एक वॉचमन असायचा. जेवणाचा भोंगा झाल्याशिवाय तो कोणालाही आत सोडायचा नाही. छोट्या मोठ्या कारणावरून तो डबा घेऊन येणाऱ्यांवर खेकसायचा. त्यामुळे वॉचमनचा तिथं रुबाब होता. सर्वजण त्याला मान द्यायचे. गिरणीत सोडताना तो बाहेरून डबा घेऊन आलेल्याची तपासणी करायचा. मग त्याच्या हातून मुकादम देखील सुटायचा नाही. त्यामुळं दादांना वॉचमन म्हणजे भारी वाटायचा. साहजिकच आपण देखील वॉचमन व्हावं अशी त्या काळी दादांची इच्छा होती, पण ती अतृप्तच राहिली. दादा लोकनाट्यात रमले होते. राष्ट्रसेवा दलात कार्यरत होते. नायगावच्या श्रीकृष्ण बँड पथकात ते वादक म्हणून काम करत होते. त्यावेळी दादांना वाटायचं की आपल्याला सुंदर आणि श्रीमंत बायको मिळावी. त्यांचं बँड पथक हे मुंबईमध्ये प्रसिद्ध होतं. दादा म्हणतात, आता तुम्ही विचार करा की एका बँड वादकावर एका श्रीमंत बाईनं भाळावं हे कसं शक्य आहे? पण आपल्या वादनावर फिदा होणारी एखादी तरी सुंदरी निपजेलच या आशेवर मी होतो. माझी तेव्हाची इच्छा श्रीमंत देखण्या बाईपुरतीच मर्यादित होती असं नाही, तर तिच्या बंगल्यातून बँड पथकाचा गणवेश चढवून आपण ऐटीत बाहेर पडावं आणि जे आपण छोट्या ढकलगाडीत बसून कास्य तरंग वाजवितो त्याऐवजी इम्पाला गाडीत बसून तरंग वाजवावा असे मला वाटे. त्या काळात नरगिस, मीनाकुमारी, मधुबाला, वहिदा रेहमान आणि सुरैया यासारख्या एकशे एक नायिका डोळ्यासमोर सतत नाचत असत. त्यामुळं आपली श्रीमंत बायको या अभिनेत्रींसारखी असावी असं सारखं वाटायचं.
पण ती देखील अतृप्तच राहिली. वॉचमनची नोकरी करावी, श्रीमंत आणि सुंदर बायको असावी, यानंतर दादांची इच्छा होती ती उद्योगपती होण्याची. दादा म्हणतात, मुंबईत नायगावला मी शेट्टे मार्केट परिसरात राहत असे. त्या मार्केटचे मालक शेट्टे यांचे मला आकर्षण वाटे, कारण शेट्टे यांची पंधरा मजल्यांची इमारत होती आणि हा मालक अंगवस्त्रही तेवढीच बाळगून असे. त्यात एक कोळीणही होती. त्या कोळीणीचे मला जाम आकर्षण. कदाचित मासे हा माझा वीक पॉइंट त्यामुळं असेल कदाचित. आपलेही शेट्टे मार्केट सारखं एखादं मार्केट असावं असं मला वाटायचं. या मार्केट मागचा हेतू हाच की शेट्टे यांच्यासारख्या बाया आपल्याही जीवनात याव्यात, त्या कोळीणी असाव्यात आणि त्यांनी आपल्याला माशांचं विविध प्रकार करून भरवावेत. पण मी जातीचा कोळी असूनही एकही कोळीण माझ्या आजूबाजूला फिरकली नाही. अर्थात ही देखील इच्छा अतृप्तच राहिली. दादांची अजून एक इच्छा होती, ती म्हणजे आईच्या समोर किमती काचेच्या बरण्या फोडण्याची. दादा म्हणतात, यामागेही एक इतिहास आहे. आम्ही घरात तीन भावंड होतो, दोन भाऊ आणि एक बहीण. मी त्या दोघांपेक्षा अधिक उपद्व्यापी. आमच्या घरात काचेचं कपाट होतं, जुनं पण मजबूत. कपाटात बऱ्याचशा काचेच्या बरण्या होत्या. या कपाटाला चार खुरं होती. एकदा माझं लक्ष त्या खुरांवर गेलं. त्यातला एक कापला तर काय होईल, कपाट तीन खुरांवर उभं राहू शकेल का, असा विचार माझ्या डोक्यात आला. आणि एक दिवस मी करवतीच्या पात्यानं एक खूर कापला. पण झालं भलतंच, कपाट जोरात कललं, जोरदार आवाज झाला, आतल्या बरण्यांचा चक्का चूर झाला, अख्खी चाळ गोळा झाली. त्यानंतर मला आईनं जबरदस्त बडवलं. आता मोठेपणी वाटतंय की अशा अनेक काचेच्या बरण्या आणून त्या आईच्या पुढ्यात फोडाव्यात आणि आईला सांगायचंय की त्या सगळ्या बरण्या माझ्या कमाईच्या आहेत. पण ती इच्छा देखील आता पूर्ण होऊ शकत नाही, कारण माझी आई मला केव्हाच सोडून गेले. रोजच्या कटकटीच्या कामातून चार घटका कुणीतरी आपली करमणूक करावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. ती इच्छा मात्र दादांनी विच्छा माझी पुरी करा या लोकनाट्यातून आणि पुढं मराठी, हिंदी आणि गुजराती चित्रपटातून पूर्ण केली. आप्त स्वकीयांच्या आणि मित्रपरिवाराच्या गराड्यात कायम रमणाऱ्या दादांना दिवसा सर्वांच्या नजरेसमोरून घेऊन जायचं काळाचंही धाडस झालं नाही. मराठी चित्रपटसृष्टीला सुवर्णयुग दाखवण्याचं शिवधनुष्य पेलणाऱ्या दादांच्या स्वतःच्या छोट्या इच्छा मात्र ते कधीच पूर्ण करू शकले नाही. त्या नेहमी करताच अतृप्तच राहिल्या. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि Satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.